पनवेल तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजप महायुतीने शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीचा दारुण पराभव करत ऐतिहासिक विजय मिळवलाय. पनवेल तालुक्यातील आठ पैकी आठ जिल्हा परिषदेच्या जागा तर पनवेल पंचायत समितीच्या सोळा पैकी पंधरा जागांवर विजय मिळवलाय. दीर्घकाळ शेकापच्या ताब्यात असलेला हा राजकीय गड भाजप महायुतीने उद्ध्वस्त करत शेकापचा सुपडा साफ करून पनवेल पंचायत समितीवर एकहाती सत्ता प्रस्थापित केली आहे. या विजयामुळे पनवेल तालुक्यात शेकापची जुलमी व दडपशाहीची सत्ता उलथवून लावण्यात भाजप महायुतीला मोठे यश मिळाले असून जनतेने विकास, पारदर्शकता व सक्षम नेतृत्वावर आपला ठाम विश्वास व्यक्त केलाय. निवडणूक निकालानंतर संपूर्ण पनवेल तालुक्यात आनंदोत्सवाचे वातावरण निर्माण झाले आहे. भाजप महायुतीचा विषय असो, एकच वादा, प्रशांत दादा असा जोरदार घोषणा देत कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. हा दैदिप्यमान विजय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे, राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली मिळवला. भाजप महायुतीच्या नेतृत्वाने पनवेल तालुक्यातील विकास, पायाभूत सुविधा, शेतकरी, युवक व महिला सक्षमीकरण या मुद्द्यांवर विश्वासार्ह भूमिका मांडली. याच भूमिकेला मतदारांनी भरभरून प्रतिसाद देत भाजप महायुतीला स्पष्ट कौल दिला. या विजयामुळे आगामी काळात पनवेल तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला गती मिळणार असून जनतेच्या अपेक्षांना न्याय देण्यासाठी भाजप महायुती कटिबद्ध राहील असा विश्वास यावेळी नेतृत्वाने व्यक्त केलाय. गव्हाण जिल्हा परिषद गटातून निकिता निलेश खारकर, वावंजे जिल्हा परिषद गटातून कमला देशेकर, नेरे जिल्हा परिषद गटातून आत्माराम भस्मा, पाली देवद जिल्हा परिषद गटातून प्राची जाधव, पळस्पे जिल्हा परिषद गटातून हर्षदा घरत, वावेघर जिल्हा परिषद गटातून अनन्या गाताडे, वडघर जिल्हा परिषद गटातून सोनाली जितेकर, केळवणे जिल्हा परिषद गटातून मंगेश वाकडीकर यांनी तर गव्हाण पंचायत समिती गणातून जिज्ञासा कोळी, वहाळ पंचायत समितीमधून वितेश म्हात्रे, वावंजे पंचायत समिती गणातून आरती काटे, चिंध्रण गणातून बाळाराम खैर, नेरे पंचायत गणातून वर्षा केवारे, आदई गणातील भूपेंद्र पाटील, पाली देवद पंचायत समिती गणातून वैशाली सावंत, विचुंबे पंचायत समिती गणातून नीलम भिंगारकर, पळस्पे पंचायत समिती गणातून राजेंद्र पाटील, कोण पंचायत समिती गणातून योगिता लहाणे, वावेघर पंचायत समितीमधून राजू पाटील, पोयंजे पंचायत समितीमधून अस्मिता पाटील, करंजाडे पंचायत समितीमधून रंजना वास्कर, वडघर पंचायत समिती गणातील मनीषा पाटील, आपटा पंचायत समितीमधून मयूर शेलार यांनी दणदणीत विजय मिळवलाय. या सर्व विजयी उमेदवारांचे लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे.
जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, माजी शहराध्यक्ष जयंत पगडे यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्यात. यावेळी पनवेलमध्ये ढोलताशा, फटाक्यांची आतषबाजी आणि जयघोषाने विजयी जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी माजी नगराध्यक्ष जयंत म्हात्रे यांनी जल्लोषाच्या वेळी सुफडा साप किया रे अशी जोरदार प्रतिक्रिया दिली. या निवडणुकीत शेकाप महाविकास आघाडीने लोकशाही मूल्यांना तिलांजली देत विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्याऐवजी खोटे आरोप, अफवा आणि अपप्रचाराची राळ उडवण्याचे काम केले. समाजात संभ्रम निर्माण करून मतदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलाय. या उलटच भाजप महायुतीने लोकशाही मार्गाचा अवलंब करत राज्यातील आणि देशातील विकास कामांचा ठोस लेखाजोखा जनतेसमोर मांडलाय. पायाभूत सुविधा, रोजगार निर्मिती, शेतकरी, महिला, युवक, उद्योग, शिक्षण व आरोग्य या सर्व क्षेत्रातील विकास कामे आणि भविष्यातील स्पष्ट दृष्टिकोन घेऊन महायुतीने निवडणूक लढवली आहे. विरोधकांच्या नकारात्मक राजकारणाला मतदारांनी स्पष्टपणे नकार दिला असून विकास, स्थैर्य आणि सक्षम नेतृत्वावर विश्वास दाखवलाय. हा निकाल म्हणजे लोकशाही मार्गाने, सकारात्मक विचारांनी आणि विकासाच्या अजेंडावर लढवलेल्या राजकारणाचा विजय झालाय. शेकापची पनवेल पंचायत समितीवर अनेक वर्षे सत्ता राहिली, मात्र पंचायत समितीच्या माध्यमातून विकास दूरच राहिला. त्यामुळे शेकापच्या मनमानी कारभाराला जनता पुरती कंटाळली होती. नुकताच पार पडलेल्या पनवेल महानगरपालिकेतही शेकाप महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला होता. त्यातच आजच्या निकालाने शेकापची पूर्ण दैना झाली आहे. त्यामुळे माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या कार्यपद्धतीवर पनवेलची जनता कंटाळली असल्याने हा निकाल त्याचे बोलके चित्र असल्याची चर्चा पनवेलमध्ये रंगली आहे. A K P Marathi news, Panvel.